स्ट्रॉबेरी फ्लेवर किंवा चॉकलेट फ्लेवर, बटरस्कॉच फ्लेवर किंवा रसमलाई, तसं व्हरायटी कुठलं ते पण तुम्हाला
हां हां हां
काय नाही आमका सांगा रात्री नाही तर म्हटलं तुमच्यावर खाली जा.
नाही, आम्ही म्हटलं घराकडे, माका म्हटलं घराकडे थांबतोय म्हणून. दयाचा वाढदिवस साजरा करतो अचानक भयानक, त्याच्यामुळे ते काही काय कल्पना नव्हती की एवढं आम्ही करू असा. या जामसंड्यात आंब्यांचा दर तुमका मी साधारण सांगतोय. बघा ही बिटकी हा, बिटकी म्हटल्यावर काय येतात, ही बारीक बिटकी म्हणजे कसं जो बारीक आंबो
कसले पण आंबे घेतला म्हणून झाला, पण गॅरंटी आंब्याची आहे ना. किती लोकांनी चांगले आणि चांगले आंबे म्हणून.
पण आता नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज काही व्हिडिओ इन्फॉर्मेशन नसतलो, परंतु आमचे जे मित्र म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये असतात दयानंद मांगले यांचो आज ना छप्पनावा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही ना देवगड किल्ल्यावर गणपती मंदिरात जातो. म्हणजे आज संकष्टी देखील आणि दर संकष्टीक आम्ही ही मंगेश म्हणा, दया म्हणा किंवा मी, गायत्री, अण्णा ही सगळी मंडळी आम्ही संकष्टी निमित्त ना गणपती मंदिरात दर्शनासाठी आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचं देखील आयोजन करत करण्यात येतं. परंतु आज आम्ही ठरवलं की ह्यो वाढदिवस त्यांचो गणपती मंदिरातच साजरो करायचो. त्या हिशोबाने आता ही सगळी तयारी असतली. म्हणजे ऐसून आता आम्ही मंगेश येत मोठी गाडी घेऊन मग आम्ही किल्ल्यावर जातलो, जाताना जाताना केक घेतलो, हे सगळे घेत घेत आम्ही मंदिरात जातो आणि त्या ठिकाणी मग आपला वाढदिवस साजरा करू जातो. मित्रांनो एखाद्याच्या आनंदात आपण सहभागी होऊया हाच आमचा प्रमुख उद्देश आहे. आणि मित्रांनो तुम्ही देखील या आमच्या कुटुंबातीलच सदस्य आहात, तुम्ही देखील या वाढदिवसाचा आनंद घ्यावा हीच एक रामेश्वर चरणी प्रार्थना करूया आणि या आज ह्यो वाढदिवसाचा सोहळो आपण एक साजरो करूया. तर चला मित्रांनो तुम्ही देखील आमच्या सोबत यावा आणि या वाढदिवसाचा आनंद घ्यावा. घेऊन जायचा नाही तर त्याच्यामध्ये त्याका हयच ठेवणार आहे ना, इथे राहतो ना, मग तिकडे कशाला येतोय तू काय? आता मित्रांनो टाळे वाजून दाखवता वाढदिवस आहे म्हणता. कोणाचा वाढदिवस आहे? हा कोणाचा वाढदिवस आहे? मांगले, मांगलेंचा वाढदिवस आहे. हा हा तर मित्रांनो मांगले काकांचा वाढदिवस आहे म्हणता, तर हॅपी बर्थडे करूसाठी जाता. हॅपी बर्थडे कसा करता दाखव, हॅपी बर्थडे करू दाखव. हा हॅपी बर्थडे. तर चला मित्रांनो तुम्ही देखील आमच्यासोबत येवा. आता केक घेऊचो जाता आता आणि नंतर मग मंदिरात जायचा. मित्रांनो देवगड स्टँडमध्ये येईल आणि देवगड स्टँडच्या समोरच रॉयल बेकरी आहे. दरवेळा आपण केक घेतो त्या ठिकाणी येईल आणि आज केक घेणार आहो म्हणजे मांगल्यांचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी खास केक घेऊसाठी येईल. ऑर्डर दिलेली होती कालच, फक्त आज केक घेऊचो. आपण पिंटूक विचारणार त्याच्या बेकरीमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे केक बनतात आणि ऑर्डर कसल्या कसल्या केकची घेतली जातात. पिंटू क्या बताया कौन सा नहीं
कुठलं देऊया तुम्हाला आता?
बघा आता आपल्याकडे
तू अभी कौन सा बना के गिराई को आएगा तो कौन सा कौन सा केक बना सकता है?
जास्त मी प्रिफर करणार त्यांना रबडी फ्लेवर किंवा चॉकलेट फ्लेवर, बटरस्कॉच फ्लेवर किंवा रसमलाई, तसं व्हरायटी कुठलं ते.
हाँ हाँ हाँ
पण तुम्हाला आता आवडीचं ना, जास्त करून बघून कस्टमरला कोणतं आवडतं ते फ्लेवर आपण देतो.
हाँ बरोबर नहीं कि- लेकिन आधा किलो का रेंज क्या है?
आधा किलो रेंज मतलब हर केक हर हिसाब से है.
हाँ
रसमलाई या डच चॉकलेट वगैरह अच्छा केक रहेगा तो पाँच सौ रुपये, साढ़े चार सौ रुपये, साढ़े चार सौ रुपये.
हाँ मतलब अपना ऑर्डर देगा वैसा केक ऑर्डर कौन सा ही देगा तो बना के मिल जाएगा.
रेगुलर अपना तीन सौ रुपये आप के जी है. ऑर्डर के ऊपर है, हाँ ऑर्डर के ऊपर मिल जाएगा.
तर मित्रांनो आपले
रेगुलर अभी कैसे है, तीन सौ रुपये अर्धा किलो तक है केक का.
हां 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 केक आहे. तर मित्रांनो आम्ही ऑर्डर देऊन ठेवलेली होती आधीच.
मी दिलं आपले ते रबडी फ्लेवर केक होत.
अं, हां रबडी फ्लेवर दिलेलं होतं. हे बघा हे बघा हां हे बर हा ये कौन सा ये कौन सा है?
अशा बऱ्याच ठिकाणी बघा, स्ट्रॉबेरी आहे, ब्लूबेरी आहे, बटरस्कॉच आहे, चॉकलेट आहे, हे स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे आणि डार्क चॉकलेट आहे आणि ते अशी मिक्स फ्रूट फ्लेवर आणि ब्लूबेरी फ्लेवर.
स्ट्रॉबेरी फ्लेवर ये. हाँ मिस हाँ हाँ
पटी बघा, केसर बदाम फ्लेवर आहे,
हाँ वो पाटी केशर बादाम.
दाखवतो तुम्हाला.
हाँ हाँ ये भी अच्छा है रे. हाँ ये केशर बादाम. और हमारा ये ये कौन सा है?
रबडी फ्लेवर आपलं कुल्फी फ्लेवर.
रबडी फ्लेवर आहे. तर चला मित्रांनो कुल्फी फ्लेवर हा नाव टाकून घेऊया, कारण कालच ते का आम्ही ऑर्डर दिलेली होती.
नाव का टाकूया आपण.
अं, तर आता नाव टाकून घेऊया, दयानंद. तर मित्रांनो भारी नाव टाकून झालेला. तर चला आता आपण जाऊया, केक घेऊया आणि डायरेक्ट आता किल्ल्यावर भेटूया. दयाच्या घराकडे येलो आणि दयावर खय अडकलो त्याच्यामुळे काय
तोच तो काय खाली इलो नाही काय नाही. आमका सांगा रात्री नाही म्हटलं तुमच्यावर खाली जा.
नाही, आम्ही म्हटलं घराकडे, माका म्हटलं घराकडे थांबते म्हणून. तर मित्रांनो आमच्याकडे रंगपंचमी शनिवारी आहे ना, शनिवारी आहे, त्याच्यामुळे ही सगळी रंग भरण्याचं काम जोरात चालू आहे.
हो
सगळे कलर आहे सगळे.
आतमध्ये बसलेत बघा ठीक आहे.
हा हे बघा इकडे सगळे कलर आहेत, इको फ्रेंडली आहे सगळे, असं केमिकलयुक्त कलर नाही ठेवत दया. <laughs> आणि बाकी सगळा दयाकडे मिळतं, पत्रावळी, ग्लास, द्रोण बिन सगळा भैयाकडे. काय मिळालं रोहन?
होय.
खास दया गाडी सोडू गेली. तर आता येईल, चला आम्ही आता जातो वर. चल हो, येतो किल्ल्यावर. हा गाडी तर पार्किंग केलं आणि ह्या गणपतीचा आमचा मंदिर आहे. आता गणपतीच्या आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे आज गणपतीकडे येलो आम्ही. आणि आता योगायोग म्हणजे आज संकष्टी आणि दयाचा वाढदिवस एकत्र येल्यामुळे आज ना वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. तर चला आपण आता आरती होय, नंतर मग दयाचा वाढदिवस आणि नंतर मग महाप्रसाद. तर मित्रांनो आता आरती चालू झाली आहे या गणपतीची, तर आता आपण आरती करूया आणि नंतर मग भेटूया. तर सोंडावक्र आरती तर आता झालेली आहे, आपण आता आरती घेऊया आणि नंतर मग दयाचा वाढदिवस साजरा करून नंतर महाप्रसाद घेणार आहोत. तर चला मित्रांनो आरती घेऊया. नाही आता बाप्पाचं आपण दर्शन घेतलं. तर मित्रांनो बाप्पाचं दर्शन देखील झाला. तुमची काही इच्छा मनोकामना असतील तर बाप्पाकडे मागा. आज संकष्टी आणि दयाचा वाढदिवस एकत्रच येल्यामुळे आज ह्यो आकडे वाढदिवस करण्याचा निर्णय घेतला. दयाचा वाढदिवस साजरा करतो अचानक भयानक, त्याच्यामुळे ते काही काय कल्पना नव्हती की एवढं आम्ही करू असा. <laughs> तर सगळे आता ही महिला वर्ग येईल औक्षण करण्यासाठी ते का. To you happy birthday to you. वाढदिवस तर झाला आणि पक्क्याकडे दिलेले आहेत कटिंगचं काम. याच्या वाढदिवसासाठी किती बच्चे कंपनी इलेली आहे बघा. हे दे, हे घे, हे दे, बाकी एका दे. यावेळा काय आलं आतमध्ये, यावेळा जागा बदललो. दरवेळा मंदिरात जेवतो, परंतु यावेळा काय केलं आतमध्ये हॉलमध्ये देखील मंडळी बसलेली आहे सगळी.
तर ही उठापर्यंत बराच वेळ जातलो, त्याच्यामुळे आम्ही पर्याय काय केलं, मस्तपैकी बाहेरच बसलो जेव. तर चला मित्रांनो जेव बसलो, तुम्ही पण जेव घ्यावा. मित्रांनो महाप्रसाद तर इलो, महाप्रसादात वांगे बटाट्याची भाजी हा, शिरो हा, डाळ भात आणि लोणचा. लोणचा अजून काही इला नाही पण येत आता, पाणीवालं तर इलो. तर चला मित्रांनो आम्ही जेवण घेतो, तुम्ही देखील जेव का. ही सगळी मंडळी बसली आहे, दयाकडे आहे, गायत्रीकडे आहे, यश आणि याकडे सगळी बसली आहेत. नितीन समोर बसला, आम्ही सगळे जेव बसलो, तुम्ही देखील जेव घ्यावा. तर मित्रांनो आता मी ना जामसंडे कमिटीवर येईल. जाम कमिटी म्हणजे काय, आता ह्या जामसंड्यातल्या ना रेशनिंग दुकान आणि त्या ठिकाणी येईल. तर या ठिकाणी ना बरेच ना ग्रामीण भागातील महिला हे आपले जे आंबे असतात, पिके झाड पिके म्हणा किंवा घरात पीक आडियेत घातलेले आंबे, आडिये म्हणजे काय असतात, गवतामध्ये ते आंबे व्यवस्थित झाकून ठेवून ते पिकवलेले असतात, त्याका आडियेतलं आंबो म्हणतात. तर अशा पद्धतीने हे पिकवलेले असतात. तर तुमका साधारण आता या जामसंड्यात आंब्यांचा दर तुमका मी साधारण सांगतोय. बघा ही बिटकी हा, बिटकी म्हटल्यावर काय येतात, तर ही बारीक बिटकी म्हणजे कसं, जो बारीक आंबो राहतात म्हणजे परिपूर्ण पिकत नाही, म्हणजे पिकता पूर्ण पण तो लहानच राहता. म्हणजे एखाद्या घडाक जर चार पाच आंबे असतील तर एखादा शेवटचा आंबो तो लहान राहता आणि त्याका बिटकी म्हणतात. तर ही बिटकी साधारण शंभर रुपये डझन आहे, शं डझन बारा आंबे आहेत ना, तर हे बघा हे बारा रुपये शंभर रुपये डझन अशी बिटकी हा. हे साधारण त्याच्यापेक्षा जरा मोठे आंबे आहेत. हे किती आहेत? हे दोनशे रुपये, म्हणजे हे पण बारा आहेत, पण ही साईज जरा मोठी आहे. आणि ही साधारण थोडा मोठा फळ हा. ह्या किती काकी?
चारशे रुपये.
ह्या चारशे रुपये डझन. हे हे साधारण चारशे पाचशे सातशे आठशे अशा रूप पद्धतीने दर आहेत आंब्याचे. तर हे सगळे साधारण ना चारशे. हे किती ग्रॅमचं फळ असतात?
दोनशे ग्रामचा तरी असेल.
दोनशे ग्रॅम ना. तर ह्या दोनशे ग्रॅमचा फळ असतात असं काकी म्हणता. साधारण हाच तेवढा फळ बघा, म्हणजे चांगले हे पिके आंबे आहेत. म्हणजे हे दोनशे साधारण चारशे रुपये, म्हणजे काकी म्हणता की कमी करून देशील ना असं म्हणतात. तर मित्रांनो जर तुम्ही कमिटीवर येईल असतं नक्की हे आंबे घ्यावा, हे चांगले म्हणजे घरगुती पद्धतीचे आंबे पिकवून भेटलेले असते. बघा अशा पद्धतीने हे बॉक्स देतो. ह्या काकीकडे पण साधारण तोच दर आहे ना, आहे ना.
होय होय तोच आहे.
आणि ह्याच्याकडे ना हे बघ काळी मिरी आहे, आहे ना. काळी मिरी कशी आहे ती?
सहाशे रुपये किलो, ती दीडशे रुपयाचे पाव किलो.
पाव किलो आहे ती, दीडशे रुपये पाव किलो. आणि कोकमा म्हणजे ही घरात बनवलेली आहे.
कोकमा पंच्याहत्तर रुपये पाव किलो. बनवली.
आणि बघा ती काळी मिरी हा पाव किलो दीडशे रुपये आणि कोकमा
पाव किलो पंच्याहत्तर रुपये.
पाव किलो पंचवीस रुपये. आणि याकडे हे आंबे आहेत ना, हे भोपळे आहेत बघा, हे घरगुती सगळे म्हणजे शेती केलेली फळाकडे विकूक असतात.
मग असे आंबे चांगले होते, गेले आता.
हो हा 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 हा
भारी होते, दिले नाही एका दिवसाला. बाराशे रुपये अडीच डझनाची पेटी, अडीच डझनाची.
बाराशे रुपये अडीच डझनाची पेटी दिला. तर मित्रांनो हे बघा असे ह इलात तर म्हणजे साधारण हे आपले ग्रामीण भागातले महिला असतात आणि हे अशा पद्धतीने विकतात. म्हणजे घरगुती पद्धतीची वस्तू तुमका या ठिकाणी मिळतील. म्हणजे सकाळी इलात तर तुमका मुळ्याची भाजी, लाल पाली भाजी अशी सगळी मिळतात. आता हे बघा इकडे भोपळे ठेवले, भोपळे कसे ते?
भोपळे हे चाळीस रुपये, हे वीस रुपये, पपई वीस रुपये,
पपई वीस रुपये आणि केळी
केळी पन्नास रुपये डझन.
केळी पन्नास रुपये. तर या काकीकडे पण ना आंबे असतात.
आता हिच्याकडे पण साधारण तोच दर आहे, त्या काकीकडे पण तोच दर आहे. आंब्याचे दर हे सगळे सेमच, कारण सध्या आता देवगड म्हटलं का आंबे आंब्याचा सीझन चालू होता मोठ्या प्रमाणात, परंतु देवगडात आंबे कोण जास्त विकत नाही, सगळे जामसंडेत या हयच येऊन विकतात.
जामसंड्यात जास्त असत.
हा, जामसंड्यातच बऱ्यापैकी लोक असतात. हे सगळे याकडे महिला वर्ग असतात बसलेले. तर हे बघा, हे आंबे आहेत असे. चला, तर साधारण तुमका आता मी दर तर समजलो. साधारण दोनशे ग्रॅमचा फळ या चारशे रुपयापासून स्टार्ट होता आणि त्याच्यावरती म्हणजे जसं फळ मोठं असतं तसं दर वाढत असता. पण साधारण ही पहिली पहिली बिटकी तर अडीचशे तीनशे रुपये डझन होती ना.
हो हो तीनशे हो.
हा, मग आता दीडशे शंभर वर इलेली हा. म्हणजे साधारण आता थोडे थोडे जरी आंबे जास्त होऊ लागले का दर कमी होत जातील. आता बघितलं त्या त्या काकीकडे तर चारशे रुपये डझन होते आंबे, हिच्याकडे तर हिच्याकडे महाग आंबे दिले नाही. तिच्याकडे आंबे महाग देण्याचं कारण काय आहे तिच्याकडे?
कारण मेहनत आहे का
मेहनत म्हणजे, पण ती हा दुसऱ्याचे पण ती सांगता चारशे आणि तू सातशे रुपये कसे सांगत दुसरे?
दुसऱ्याची बाग केलेली आहे, दुसऱ्याची बाग. मग आम्ही दुसऱ्याची बाग केलेली आहे, त्यांची स्वतःची आहे.
हा म्हणजे दुसऱ्याची बाग म्हणजे असं का?
ते का मालकाक पैसे द्यायचे
पण म्हणून असे लोकांकडून जास्त पैसे घेतात मग.
जास्त नाही, औषधाचे उभे होऊ नको.
<laughs> असे औषधाचे उपयोग पण त्यांचे जरी स्वतःचे असले तरी ते चारशे देतात, तू सहाशे रुपये दिला तुझ्याकडे कसे काय आंबे कोण घेतला?
सहाशे म्हणजे कमी करूया थोडे, पाचशे टाकत देऊया ना.
मग मग शेवटी तरी फरक फरक हाच ना, फरक तिच्याकडे
माझे आंबे आमचे चांगले होते सांग काय तुझ्या.
नाही, आंब्याची गॅरंटी आहे, शंभर टक्के गॅरंटी आंब्याची.
<laughs> शंभर हा, पण आता ते उद्या जर शेवटी फरकच आणि शेवटी लोक काय म्हणणार, माझ्या का चारशे मिळतात, मी पाचशेचे कशा घेऊ?
खाऊन बघा, आंबे चांगले आहेत. हा, कसले पण आंबे घेतला म्हणून झाला, पण गॅरंटी आंब्याची आहे ना. किती लोकांनी चांगले आणि चांगले आंबे म्हणून चांगलेच आंबे.
पण आता हा हा मग आता चांगले आहेत पण शंभर टक्के गॅरंटी अखेर नव्याण्णव टक्के.
हा बघा.
<laughs> तर मित्रांनो काय झाला, ते तकडे ते काकी बसलेत ना, ते म्हणतात आमची गॅरंटी ना आंब्याची, पण ही काकी सांगतात माझ्याकडे शंभर रुपये चढत पण गॅरंटी हा आहे ना, एकही आंबो खराब निघणार ना, नाही निघणार.
हा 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 नाही नाही निघणार, नाही निघणार.
तर बघा मित्रांनो, खात्रीशीर आंबो तुमका हय मिळात.
हा हा
मग तू हय जर तुका आंबे कोणाक होय असले तर हयच भेटतस तू, हयच ना.
हा हयच. हा
ह्या ठिकाण आहे काकीचा. हा <laughs> तर मित्रांनो हयच या काकीचा आणि शंभर टक्के गॅरंटी देतात.
हा
ती म्हणता की माझ्याकडे
देता. किती लोकांनी चांगला आणि खालेल्याने चांगला आणि चांगले आंबे म्हणून.
हय ना.
होय,
तर मित्रांनो तुम्ही हय यावा, त्या बाकीच्यांकडे जाऊ नका म्हणतात ती.
बाकी त्यांचा काय चांगले नाही होय.
<laughs>
माझा फक्त बोललोय.
त्याकडे आंबे आणखी इतर वस्तू बंद, दही, कालवा सगळं.
आहे ना, हा होय ना. पण ते मुंबईला का जर कालवा होई असली तर तुका भेट तुझ्याकडे भेटू शकतात.
भेटतात.
हा मासे पण पण जर कालवा होई असली तर काय कर, तुझ्याकडे नंबर काय तुझो?
त्र्याहत्तर अठ्याहत्तर त्र्याऐंशी सतरा चव्वेचाळीस, त्र्याहत्तर अठ्याहत्तर त्र्याऐंशी सतरा चव्वेचाळीस.
किती किती? तर हा
आमचेच आहेत ते.
हा, तर मित्रांनो ही काकीना कालवा विकता, मासे विकता, सीझन वाईज तिचो ह्या व्यवसाय हा.
हा हा.
हा, कारण आता आंब्याचा सीझन चालू आहे. आंबे आंबे झाल्यानंतर
आंबे झाल्यानंतर कालवा,
पहिले नदी नदीचे मासे.
हा हा
नदीचे मासे. हा, मळीये मासे नाही, खारे मासे.
मळे मासे.
हा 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 हा.
हा
तर मित्रांनो चला बघितलं तुमका साधारण दर तर आता समजलं, चारशे पासून चालू होत ना.
हा.
आणि मोठं आंबो सर्वात
अं, सहाशे पाचशे.
हा हा, तर हा साधारण हे असं आंबो हा.
हा.
तर मित्रांनो कसं आंब्याचे प्रत्येकाचे दर पुढे मागे होत असतात. तुम्ही म्हणजे आकडे चारशे, थंय सहाशे, आठशे, शेवटी ट्रान्सपोर्टचा खर्च. हा हो,
आंबे गॅरंटीचे होत, खाऊन बघा, खोटा सांगते तर.
आंबे गॅरंटीचे आता, फुल गॅरंटी आहे.
हो.
चला धन्यवाद.
हा, धन्यवाद.
येथील जामसंड्यात इल्यावर ना ह्या नलावडे साहेब काकांचं दुकान हा, देवगड हापूस म्हणून. या ठिकाणी साधारण आंब्याचा दर ह्या चारशे रुपयापासून ना आता दर सध्या कमी होत चाललेले आहेत. आणि चारशे रुपयापासून साधारण चारशे रुपयाचा जो फळ हा त्याच्यामध्ये अठरा आंबे बसतात ना. हा, म्हणजे हे बघा, हे अशी एवढी साईज बारीक आहे, त्याच्यामध्ये अठरा आंबे बसतात. आणि त्याच्यानंतर मग एक नंबर फळ, दोन नंबर फळ, तीन नंबर आणि चार नंबर. साधारण मग सहाशे शेवट फळ किती रुपयाचा?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये, म्हणजे सहाशे, सातशे, आठशे रुपयापर्यंत चांगला असा फळ येतात. साधारण हे दर ये ना एकाच पद्धतीचे आहेत असे. हे बघा, ह्या एक सहाशे रुपया, काही फळं सातशे रुपये आहेत, काही फळं आठशे रुपये आहेत. अशा पद्धतीचं ना ह्या फळ आहे बघा. हे ना बरीच अशी बाळकी फळं आहेत, ती पण ना बरीच फळं आहेत. अशी ना विविध असे दर आहेत या ठिकाणी. तर नक्की या जामसंड्यात ना बरीच ना आंब्याची दुकानात, आंब्या दुकानात. मित्रांनो फायनली घराकडे येलो. साधारण मग एकंदरीत व्हिडिओ का इन्फॉर्मेशन नव्हतो, परंतु आता सकाळची जी माहिती आहे ती तुमका नक्कीच इन्फॉर्मेशन असतली, कारण देवगड म्हटलं काय तुमका समोर डोळ्यासमोर हापूस आंबो येतलो म्हणून. परंतु काल आमचो संकष्टी होती आणि संकष्टी निमित्त आम्ही दर संकष्टी देवगड किल्ल्यावर जातो आणि योगायोगान तो आपल्याबरोबर दया असता, त्याचो छप्पनावो वाढदिवस होता. तर म्हटलं योगायोगान मग वाढदिवस येईल आणि संकष्टी म्हटलं अशा पद्धतीने ना जर चांगलं योग जुळा नेलं, त्याच्यामुळे मग आम्ही देवळातच त्याचा वाढदिवस साजरा केला. आणि खरोखर एक मनाक त्याच्या एवढा भावला तो वाढदिवस की बरा वाटला, त्या एक आत्मिक समाधान वाटलं की देवाच्या दारात आपलं वाढदिवस साजरं केलं गेलो. आणि त्यानंतर मग महाप्रसाद, महाप्रसाद झाल्यानंतर माका थोडा टेन्शन होता, गाडी स्टार्ट होत नव्हती, कारण का स्टार्टच बसत नव्हतं, बॅटरीचं थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे स्टार्ट, परंतु प्रयत्न केला स्टार्ट बसणं, म्हटलं आता धक्को मारूक लागणार असा म्हटलंय, तेवढ्यात गणपतीचं नाव घेतलं आणि स्टार्ट मारलं तर गाडी स्टार्ट झाली. त्याच्यामुळे एक मनात धाकधूक होती, ती धाकधूक संपली आणि घराकडे येईपर्यंत साडेबारा पावणे काहीतरी पावणे बारा काहीतरी झालेले. म्हटलं आता व्हिडिओचं एंड काय करणार, मग सकाळीच काय केलं तुमका दाखवलं की देवगडच्या जामसंडे बाजारपेठेमध्ये आंब्याचे दर काय आहेत? तर मित्रांनो, आंब्याचे दर सध्या चारशे पासून आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. साधारण चारशे रुपयाचा फळ हा या दोनशे ग्रॅम किंवा एकशे ऐंशी ग्रॅम पर्यंतच हा, आणि त्याच्यानंतर मग दो अडीचशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम, साडेतीनशे ग्रॅम असे फळांचे दर आहेत. आणि आठशे रुपयापर्यंतचे आंबो हा चांगलो आंबो म्हणजे जो साधारण मोठो आंबो असता तो आठशे रुपयापर्यंत, त्याच्यापर्यंत म्हणजे नऊशे असे दर आहेत साधारण. त्याच्यामुळे एकंदरीत फक्त विश्वासार्ह आंब्या जो असत व्यक्ती त्याच्याकडूनच आंबो घ्या अशी मी तुमका विनंती करते. कारण का सगळीच लोक कोवळो कोण कोण आंबो पाठवता, कोण चांगलो परिपक्व म्हणजे त्याच्यामुळे काय चांगलो पाठवता त्याचं देखील नाव खराब होता मित्रांनो. त्याच्यामुळे सांगते की एखादा चांगलो ओळखीचो माणूस असत तर त्याच्याकडूनच आंबो घ्या अशी विनंती करीन. आणि आता तुमका आंब्याचे दर समजले असतील. साधारण बिटकीचो दर काय, बिटकी देखील खाऊक नाही उत्कृष्ट अशी लागता, त्याच्यामुळे बिटकीचो दर आता दीडशे, दोनशे, शंभर म्हणजे एकदम जर एकदम पिकलेली असतात तर ती शंभराक देतात, साधारण कच्ची असतात तर ती दीडशे दोनशे रुपयापर्यंत देतात. असो एकंदरीत कालचो आणि आजचो व्हिडिओ होतो मित्रांनो. व्हिडिओ कसं वाटलो हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घेवा.